साऊथ इंडिया राईड नंतर आपण आता ही राईड करतोय. राईड बघा, हा हा क्या बात, काय सूर्य दिसतोय बघा. चला शिंगरोबाचं मंदिर आलं, देवाचं दर्शन घेऊ. ठीक आहे, आपल्याला एव्हरेज चांगला भेटेल आज आपल्या पॅन्थरचा. पॅन्थरची अजून सर्व्हिसिंग बाकी आहे, मी नाही केली यावेळी पण. तर दहा हजारपेक्षा जास्त किलोमीटर झाले आहेत. ये
ये ये काय?
तर मित्र, सकाळचे वाजले सहा अडतीस. आपण निघतोय आता आपल्या एका वन डे राईडसाठी, वन डे नाही टू डे राईडसाठी. आपण आता इथून जात आहोत भीमाशंकर, भीमाशंकर ज्योतिर्लिंग, जे इथून जवळपास एकशे ऐंशी किलोमीटर आहे नेरूळवरून. तर चला आपण आता निघूया. गणपती बाप्पा मोरया, हर हर महादेव. तर बऱ्यापैकी उडा उजाडायला सुरू झालं आहे. इथून अंतर जवळपास किती आहे, पाच सहा तास असेल, पाच सात पाच साडेचार तास दाखवतोय. पोहोचायला पाच ते सहा तास लागतील आपल्याला. आज आहे तीस नोव्हेंबर, सॅटर्डे. चला आता मी तुम्हाला डायरेक्ट जे एन पी टीला भेटतो. ट्रिप मीटर झिरो करायचं राहिलं होतं, आता जस्ट केलं मी. आता आपण आहोत जे एन पी टी रोडला. या साईडला उलवे आहे, या साईडला एअरपोर्ट आहे. जे लाईट दिसते ना तिकडे एअरपोर्ट होत आहे नवी मुंबईचा. बऱ्यापैकी गारवा आहे आज, चालूच झाला आहे तो आता आठवडाभर, म्हणून लेट निघाला आहे. तर आपण मोस्टली साडेपाचपर्यंत निघतो. आज साडेसहा झाले, सात वाजत आला. भीमाशंकरला आपण जाणार आहोत इथून आता नवी मुंबईवरनं तळेगाव मार्गे. तळेगाव म्हणजे इथून लोणावळा, लोणावळावरनं तळेगाव, तळेगाववरनं टर्न आहे. अजून सूर्योदय दिसत नाही कुठे. या रोडला कंटेनर खूप असतात, त्या थिंक ब्रिज बनतो. इथून या साईडला गेलात की अटल सेतू.
आता आपण पोचलो आहे शेडुंग टोलला. बेकार गार आहे, प्लस माझा आवाज पण बसला दोन तीन दिवस, बेकार खोकला झाला होता. कॅमेरावर पण फॉग जमा झाला. काय सूर्य दिसतोय बघा. याला ओव्हरटेक करूया मग दिसेल. तेव्हा असं एकदम ऑरेंज दिसतंय, ऑरेंज भगवा. चला आता इथे कुठेतरी नाश्ता थांबूया. आपली नेहमीची जागा चौकच्या जो माथेरानचा फाटा आहे तिकडे, मोस्टली मी तिकडेच थांबतो. येईल आता थोडा चौक आला तर. आज वीकेंड, आता सॅटर्डे संडे आहे, सो रायडर्स पण दिसतील आपल्याला खूप सारे. आता चौक फाटा आला आहे, तिथे आपण नाश्ता करूया. इकडे हॉटेल आहे तिथे. त्या साईडला मोरबे डॅम आहे, या साईड माथेरान आहे. हा तिकडे I think महादेवाचं एक मंदिर आहे समोर दिसतंय आपल्याला. ही माझी नेहमीची जागा, आपल्याला सरळच जायचं, ते नाश्ता करूया आणि मग पुढे निघूया कैलास सरोवर. हा तीस किलोमीटर बत्तीस किलोमीटरची राईड झाली. चला चला नाश्ता झाला आपला. नाश्ता करता करता आठ वाजलेत. सूर्य एकदम वरती आलाय. त्या साईडला महादेव, हर हर महादेव.
हा, आज आपण चाललो आहोत भीमाशंकरला. जेवण झालं, थोडं नाश्ता झाला, थोडी ताकद आली, फ्रेश झालो जरा कॉफी घेतल्यावर. तर थंडी एवढी बेकार होती सकाळी, पूर्ण गारठलं होतं. आता कुठे थोडं बरं वाटतं, तरी थंडी आहे, नाही असं नाही आहे. ग्लव्ज आले हातावर, मी जास्त वापरत नाही ग्लव्ज, पण आज वाटलं आता हात एकदम गार पडून जाते. तर आज आपण चाललो आहोत भीमाशंकरला. भीमाशंकर बारा ज्योतिर्लिंगपैकी एक ज्योतिर्लिंग भीमाशंकरला आहे. सो त्याच्या दर्शनासाठी आपण चाललो आहे. सोबत आणखी दोन तीन आहेत तिकडे स्पॉट. गुप्त भीमाशंकर आहे आणि दुसरं एक आणखी एक पॉईंट आहे, तो मी तुम्हाला तिकडे गेल्यावर सांगू सांगतोच. तर आजचा स्टे आपला भीमाशंकरला असणार आहे. स्टे मी आधीच बुक केला आहे. M T D C Bhimashankar आहे तिकडे, M T D C M T D सीचं हॉटेल आहे तिकडे. सो तिकडेच आजचा स्टे बुक केला आहे. बाकीचे ऑप्शन दिसत होते, पण मी रिव्ह्यू वाचले एम टी डी सीचे थोडे मिक्स होते. सो चला आपण जातोय ते आता लोणावळा मार्गे, पुण्या मार्गे चाललो आहे. दुसरा मार्ग होता तो वरतून होता, माळशेज वगैरे कल्याणवरनं. सो आपल्याला नवी मुंबईमधून पनवेलच जवळ पडतं. चला, साऊथ इंडिया राईडनंतर आपण आता ही राईड करतोय. राईड बघा, हा हा क्या बात. आपली साऊथ इंडिया राईड झाली, त्यानंतर आपण आता ही राईड करतो जवळपास तीन वीक नंतर. बरं वाटतंय, म्हणजे तीन वीकच्या गॅपनंतर पुन्हा राईड करायला मिळतं. साऊथ इंडिया राईड तर एक नंबर झालेत. अजून व्हिडिओ एडिटिंग थोडं बाकी आहे, रिटर्नचे व्हिडिओ सगळे बाकी आहेत. सो ते हळूहळू आता एडिट होतील. ह्या महिन्यात तुम्हाला साऊथ इंडिया राईडची म्हणजे डिसेंबरमध्ये साऊथ इंडिया राईड पूर्ण कंप्लीट होतील व्हिडिओ सगळे. मोठी राईड आपण कंप्लीट केली आहे साऊथ इंडियामध्ये, जवळपास साडेतीन हजार चार हजारपर्यंत राईड गेली ती, तीन हजार आठशे समथिंग झाले होते किलोमीटर. सो त्या राईडनंतर आता आता कॉन्फिडन्स आला, आता दोनशे किलोमीटर दिवसाला आरामात, टेन्शन मला तर टेन्शनच नाही आहे असं वाटतंय आता. कारण आजची राईड जवळपास वन एटी किलोमीटर्स आहे. खोपोलीला पोचलो आहे आपण आता. हां, थोडा आता गारवा कमी झाला, बरं वाटतंय. आता मला इथे पळवताच येत नव्हती, सत्तर सत्तरच्या वर गेलंच नाही. ठीक आहे, आपल्याला एव्हरेज चांगला भेटेल आज आपल्या पॅन्थरचा. पॅन्थरची अजून सर्व्हिसिंग बाकी आहे, मी नाही केली ह्यावेळी पण. तर दहा हजारपेक्षा जास्त किलोमीटर झालेत.
सत्तेचाळीस किलोमीटरची राईड झाली आहे, फोर्टी सेवन किलोमीटर्स. हा रोड मी खूप वेळा दाखवला आहे, त्यामुळे मी जास्त व्लॉग नाही करत आहे, फक्त थोडे थोडे मधले. तळेगावपर्यंत तर मी मोस्टली सगळ्याच्या दाखवलं, त्यामुळे मी जास्त नाही दाखवत होतो. चला आता बोरघाट आहे. मला आठवतं इथे लास्ट टाईम आम्ही पावसात अडकलो होतो, शेवट शेवटचा पाऊस होता. सो कुठेतरी इथेच आम्ही थांबलो होतो. वऱ्हाडी मिसळ आहे कुठेतरी इथे, तिकडे थांबलो होतो. चला आता बोरघाटात एक ड्रोन शॉट घेऊया. बोरघाटात मी खूप वेळ आलो. आपला लोणावळ्याला जातानाचा एक घाट टू व्हीलरने, जुना मुंबई पुणे हायवे. ते गगनगिरी महाराजांचा मठ देखील आहे आतमध्ये, आतल्या साईडला. चला इथून लोणावळा आहे बारा किलोमीटर. बोरघाटाला आता सुरुवात झाली. ते कोपऱ्यात थांबू आणि एक ड्रोन शॉट घेऊ. चला शिंगरोबाचं मंदिर आलं, शिंगरोबाचं दर्शन घेऊ. पालखी चालली, पालखी. क्या बात, सुपर बाईक्स. जी एस वाला आणखी G S three ninety three ten आणि बाकीचे सगळे मोठी जी एस होती, एक बाराशे असेल, बाराशे नऊशे सी सी असेल, कडक होते.
जशा प्रकारचं विंड तुम्हाला समोर दिसतंय ते ड्रोनसाठी चांगलं नाही आहे. तर आजचा पॅन्थरचा आपला लुक असा आहे. मी एक डफल बॅगच लावली मागे. टॉप बॉक्स कॅरी नाही केला कारण हे जे आहे ना रॅक ते आतून ब्रेक झालं आहे. सो फक्त आपल्या सस्पेन्शनवर आहे ते. हे जे दिसतंय ना सस्पेन्शनवर ते वेट आहे सगळं. चला, एवढी हवा सुटली ना आता ड्रोनवरती गेला आणि हेवी विंड असं <coughs> आलं, त्यामुळे मी जास्त उडवला नाही त्याला. उगाच रिस्क नको, ड्रोन जायचा गायब व्हायचा पूर्ण हवेतच. हलका आधीच तो, पाव किलोचा आहे फक्त. तर हवा एवढी आहे की गाडी हवेने या साईडला येते. मानाची पालखी. चला लोणावळ्यात पोचलो आपण आता. नऊ वाजलेत. हा वर्सोली टोल आहे. लोणावळा क्रॉस केलं तर वाजलेत नऊ. अजून एक चहा घेऊ, कॉफी घेऊया. हा थोडं हे ट्राफिक क्रॉस करूया थोडंसं, त्यानंतर एक मस्त कॉफी घेऊ. तर आपण <clears throat> कामशेतला पोचलो. यार हवा खूप सुटली नाही तर ड्रोन उडवला असता. भारी शॉट आहे. या साईडला हिरवगार रेल्वे ट्रॅक आहे, बाजूला एक छोटासा वाहता पाण्याचा प्रवाह आहे, त्या बाजूला हिरवगार शेत, असा एक प्रकारचा व्ह्यू होता.
पण हवा सुटली त्यामुळे ड्रोन उडवणं थोडं रिस्की आहे. अजून ऐंशी किलोमीटर आहे इथून भीमाशंकर. तळेगाव दहा, आणि तळेगावला टर्न घ्यायचा आहे त्या लेफ्ट. अजून सत्तर किलोमीटर दाखवत आहे, दोन तास अठरा मिनटं. तर तळेगाववरून आपल्याला टर्न घ्यायचा आहे जे साडेतीन किलोमीटर इथून. आपली एटी सिक्स किलोमीटरची राईड झाली आतापर्यंत, सत्तर किलोमीटर बाकी. आपण तळेगावचा टर्न घेतला आहे. हा Talegaon M I D C road आहे, M I D C area आहे ह्या साईडला, ह्या साईडला, ह्या साईडला, दोन्ही साईडला. वास येतोय वेगळाच. बाजूला असलेली सह्याद्रीची डोंगररांग बघा काय सुंदर दिसते. सुकी पडत चालली आहे हळूहळू, जशी गरमी येईल पूर्ण डोंगररांगा हिरव्यागारच्या पूर्ण लाल पांढरा होऊन जाते, सगळं रान सुकून जातं. पण पाईट गावात आहोत, तालुका खेड, पुणे. Pite pite.
चला एक कॉफी प्यालो इथे जस्ट, आणि <clears throat> इकडचा लँडस्केप भारी होता. सो काही ड्रोन शॉट कॅप्चर केले, कारण इथे थोडं वारा कमी होता आणि बऱ्यापैकी ऊन आहे आता. तीन <clears throat> तासाभरावर आहे भीमाशंकर. अजून भीमाशंकरचं बोर्ड दिसलं नाही प्रॉपर गव्हर्नमेंटचं. कार्यकर्ते लावतात त्याचं दोन तीन बोर्ड दिसले की इथून भीमाशंकरला जाता येतं. त्या साईडला बघा सगळ्या पवनचक्क्या आहेत. आणि इथे कुठे वरती ना एक मंदिर आहे बहुतेक. समोरचा आता लँडस्केप पहा काय भारी दिसतो आता. क्या बात आहे. पावसाळ्यात काय दिसत असेल हा, संपूर्ण हिरवागार असेल त्यावेळी. ते पूर्ण सुकलेलं आहे. आता किल्ला आहे का, लोक वरती जात आहेत. वरती मंदिर आहे, म्हसोबा मंदिराकडे जाण्याचा मार्ग. ये
ये ये काय तर.
बघतायत बघ कसे सगळे. चला, इथून आपलं भीमाशंकर अठरा किलोमीटर आहे फक्त. सॉरी, आता एम टी डी सीला चालू आहे. एम टी डी सी अठरा किलोमीटर आहे तिथून, सॉरी अठरा मिनटावर आहे, दहा सात किलोमीटर आहे. आणि तिथून दहा किलोमीटर जवळपास आपलं भीमाशंकरचं मंदिर आहे, म्हणजे वीस मिनटावर आहे. रोड असे खराबच आहेत गावागावातले. चला, इथून आपला भीमाशंकर अभयारण्य चालू होतात, त्याची चेकपोस्ट आहे ही. त्यामुळे कारकडनं I think पन्नास रुपये घेतात, टू व्हीलरला काय नाही आहे. ॲक्च्युली जंगलातला रोड आहे, कारण मॅपमध्ये जर तुम्ही बघाल भीमाशंकर मंदिराला जाण्यासाठीचा जो रस्ता आहे तो इथूनच जंगलातूनच जातो. चला, आपलं M T D C Bhimashankar आलेलं आहे.
टू व्हीलरची पण आहे.
चला, आपण पोचलो आहोत. पार्किंग इथे केली. चला, पोचलो रूमवर. तर फायनली आपण आता एम टी डी सी भीमाशंकरला पोचलो आहोत. आता वाजले दुपारचा दुपारचे पाव पावणे एक झाले. प्रवास तसा ठीक होता, एवढा हेक्टिक वाटला नाही. फक्त शेवट शेवटचा जो पॅच आहे तो थोडा गावातला रूट आहे, त्यामुळे थोडा बेकार रोड होता, पण ठीक आहे, तो अर्धा पाऊण तासाचा रोड आहे. ॲक्च्युली जर तुम्ही येत असाल ना इथून लोणावळा मार्गे, तर पेट्रोल थोडं आधीच भरा, कारण इथे पेट्रोल पंप खूप कमी आहेत आणि आपल्या स्कूटरची टाकी पाच लिटर आहे. जर मोठी बाईक असेल तर प्रॉब्लेम नाही आहे, फुल केलं तर तुम्ही इथपर्यंत आरामात पोचाल. आपली कॅपॅसिटी दो टू हंड्रेड किलोमीटर आहे अप्रॉक्स, पण मी सेफ साईड भरून ठेवलं. सो आता काय करूया आपण, आता जेवूया आणि त्यानंतर बघूया मंदिराचा टायमिंग चेक करून मंदिरात आता जाऊया आणि उद्या सकाळी पण आपण गुप्त भीमाशंकर वगैरे ते करूया. तर चला, आधी आपण जाऊया जेवणासाठी. अजून एक जर तुम्हाला मी जस्ट रूम दाखवतो कशा प्रकारे आहे ते. ही गॅलरी आहे, ग्राउंड फ्लोअरलाच आहे, फर्स्ट फ्लोअर बोलू शकता. तर मी तुम्हाला आता रूम दाखवतो. ही गॅलरी आहे, तो एंट्री गेट आहे, हा बेड आणि हा बाथरूम. इथे ते सगळे राहायचे रूम आहेत या साईडला. आणि हे आहे ते उपाहारगृह, म्हणजे जेवणाचं इथे ह्या साईडला.